चालू करतो. चला बघा आपलं dodkyachi bhaji मस्त रसा किती मस्त झाले, रेडी झाला आपला. बघा माझे व्हिडिओ कसे झाला बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आपण आज दोडक्याचं भरून भाजी करून घेऊ. त्यासाठी आपण दोडका चांगला धुवून सालटा काढून घेतलेले आणि त्याचा असं छोट छोट पीसेस करायचा. आता त्याचा आपण आता शेंगदाणे आणि खोबरं मिक्सर मधून काढून घेऊ. चला चला आता आपण त्याच्यात खोबरं, लसूण, शेंगदाणे टाकून मिक्सर मधून काढून घेऊ आपण. हे बघा, असा याला कापा करून घ्यायचा आपल्याला, कारण की त्यामध्ये भरायचे. हे आपण सगळं वरचं काढून धुवून घेतलेले. हे असं सगळं करून याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचे, तुम्हाला लागेल तेवढं टाकून घ्या. जिरा पावडर, हळद टाकायचं आपल्याला, गरम मसाला टाकायचा आपण त्यात, गोडा मसाला, चवानुसार मीठ, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आपल्याला. थोडं तेल टाकायचं ह्याच्यामध्ये की हे आता गोळा गोळा व्हायला पाहिजे, पाणी नाही टाकायचं ह्याच्यात. त्यासाठी सगळं मिक्स करण्यासाठी पाणी टाकल्यावर लय पातळ होते करून. चला आपण ह्याच्यामध्ये आता सगळं असं भरून घेऊ. असं भरून ना साईडला ठेवायचं. हम्म, ह्याच्यामध्ये थोडं नीट तुम्ही भरून घ्या, कारण पाणी टाकल्यावर बसत नाही ह्याच्यात, म्हणून थोडं जास्त भरून असं दाबून दाबून भरून असं ठेवायचं. ते मिश्रण थोडं जास्त दाबून दाबून भरलं ना, पाणी टाकल्यावर ते बाहेर निघत नाही. हम्म, स्वाद खायला लय मस्त लागतं ह्याचे, गरम गरम भात आणि dodkyachi bhajiचा रस, बापरे. त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्या, त्यात एक चमचा जिरं टाकून घ्या आणि त्याला फोडणीला कढीपत्ता धुवून घेतलेले काढून टाकून घ्या आणि चव अनुसार थोडं हिंग टाका त्याला. त्याला ह्याच्यामध्ये तेलामध्ये एक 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 सोडून घ्या.
एक पाच मिनिटं ह्याला तेलामध्ये असं फ्राय करून झाकून घेऊ. मग एक पाच मिनिटांनी काढून घेऊ आपण. चला आपण आता ह्याला बघून घेऊ थोडं. ते बघा, ह्यात थोडं ते उरलेलं आपण सगळं कूट टाकून घ्यायचं आपल्याला. अजून भरून उरलेलं ते टाकून घेऊ आणि त्यात थोडं पाणी. चला थोडं पाणी कोमट करून पाणी टाकून घ्या. चला आता ह्याला आपण थोडं एक दहा मिनिटासाठी शिजवून घेऊ. हे बघा मस्त झालं भाजी. हे बघा गरम गरम dodkyachi bhaji आणि भात मस्त लागते. बघा तुम्ही मला हे व्हिडिओ बघून खाऊन सांगा मला. चला हम्म, चला बघा आपलं dodkyachi bhaji मस्त रस्सा किती मस्त झाले, रेडी झाला आपला. बघा माझे व्हिडिओ कसे झाला बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.